ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
परत आणखी एकदा चालू केलेलं आहे.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
अ महाराज.
अवघाची संसार सुखात बाहेर अडकलं महाराज.
नमस्कार माऊली.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखात करीन, अवघाची संसार सुखात करीन,
ए अवघाची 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 संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखात करीन, अवघाची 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 संसार सुखात करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक.
अवघाची संसार सुखात करीन, आनंद भरीन तिन्ही लोक.
आ,
जाईन गे माये,
ओ, ओ, आ, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
ए जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया.
जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेल बाहेर आपोलिया.
जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, पंढरपुरा भेटेन माहेरा आपुलिया. आ, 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 जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
ए सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, सर्व सुकृताचे फळ मी लाहीन,
सर्व सुकृताचे फळ मिलाहीन, सर्व सुकृताचे फळ मिलाहीन,
सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, प्रेमाची देईन पांडुरंगे,
सर्व सुकृताचे फळ मिलाहीन, प्रेमाने देईन पांडुरंग,
प्रेमाची देईन पांडुरंगे.
प्रेमाने देईन पांडुरंग.
जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
त्याला आणा.
जाईन गे माये तया पंढरपूर.
जाईन गे माय तया पंढरपूर,
ए जाईन गे माये तया पंढरपूर.
जाईन गे माय तया पंढरपूर.
भेटना माहेरा आपुलिया.
भेटन माहेर आपुलिया,
जाईन गे माये तया पंढरपूर, भेटना माहेरा आपुलिया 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 आपुलिया. जाईन गे माये तया पंढरपूर, जाईन गे माये तया पंढरपूर.
जाईन गे माय तया पंढरपूर, जाईन गे माय तया पंढरपूर.
बाबा रखमादेवी विठ्ठलाच्या भेटी आपुले समासाठी करून ठेला.
अपर मला आपल्या सेवेसाठी करून ठेला.
आ, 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 ए माये, जाईन गे माये तया पंढरपूरा, जाईन गे माये तया पंढरपूरा.
तया पंढरपुरा जाईन ग माया तया पंढरपुरा,
जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटे न माहेरा आपुलिया.
जाईन ग माया तया पंढरपुरा, भेटेन माहेर आपुलिया.
जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटे न माहेरा आपुलिया.
जाईन ग माया तया पंढरपुरा, भेटेन माहेर आपुलिया.
आ, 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 आ. जाईन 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 गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
जाईन ग माया तया पंढरपुरा, जाईन ग माया तया पंढरपुरा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हो
ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. रंग रंगाना दिसतीस छान, तुझ्या हिंडीला गोंधळ, तुझ्या हिंडीला गोंधळ. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. कृपाळू सजन तुम्ही संत जन, कृपाळू सजन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे माल,
एवढे कृपादान तुमचे माल,
एवढे कृपादान तुमचे माल,
एवढे कृपादान तुमचे माल,
एवढे कृपादान तुमचे माल.
आठवण तुम्ही तुम्हाला तुमचे माल,
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा,
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
माझी
गंगा
तुला,
माझी गंगा
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण मला का द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. अनाथ अपराधी पतित आगळा घराधी पतित आगळा,
नाही लाईव्ह आहे.
माईक चालू कर.
अनाथ अपराधी पतित
हे चालू कर.
झेंडे बरोबर चला, झेंडे
बरोबर चालू कर. परी पाया बेकळा नका करू.
आपताच आहे.
माईक चालू कर.
मदत येऊ द्या मदत.
परी पाया बेकळा नका करू.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, माझी सांगा तुला, सांगा तुला. माझी सांगा.
मग काय करा आता, ती इनकरी आणा ती फिरून.
इनकरी फिरून आणा.
तुम्ही इथं थांबा, मागं रिवर्स आणता होती.
इनकरी.
तुम्ही मागं थांबा मग इकडे.
ए, चला टाळकरी.
प्रदक्षिणा घालून या, प्रदक्षिणा.
प्रदक्षिणा घालायला गाडी जात नाही, त्याच्यामुळं चालला. हे आपल्या दिंडी सोबतचा ज- घोडा.
महाराज की जय.
चला चला माऊली माऊली चला पुढे, चला पुढे पुढे चला.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
तिकडे जाते का रस्ता तिकडे? ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली चालू आहे
ज्ञानोबा नाद आहे, नाद बरोबर चांगला आहे ना.
हे आपला नाद
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए भैया, आजीला ट्रॅक्टर मध्ये घ्या, आजीला पण आजी इथं.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ट्रॅक्टरकडे गेले ती.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम. आपण असेल तिथं आपण वाले माग आहेत.
त्यांची इव्हेंट पार्टी अभंगवाल्या.
हे झेंडे भिजून या फक्त, झेंडे पाय भिजवा.
तेरला आला होता. तुम्हाला म्हणलं होतं की संध्याकाळी बोल चालू मध्ये तेरणेच पाणी. हे आपले दिंडीतले सगळे आहेत बरं का माणसं, पब्लिक. पिवळ्या टोपी बसतो. अय ना ना अंगावर येईल के काय प्रॉब्लेम व्हायला का ते? व्हायला असला तर सांगा. एवढी पब्लिक आहे. हे तेरणीचं पाणी, तेरणा नदी आहे. ए पिंटू भाऊ आंघोळ्या करून घ्या. हवा ही चलत येईल का ही? झूम करतो यांचा. महाराज आहेत ते आमचे. हा बाई ही आणि पाठीमागलचे हो का ह्यांच्याकडे हे महाराज आहेत आमचे. अय ना ना नका. विठ्ठल वारसा मराठी लोक संस्कृतीचा वैश्य ताई नमस्कार म्हणते. हा जय हरी माऊली, जय हरी. या तेरला आलो आम्ही, तेरला आलो तेरला.
हे सगळे आषाढी एकादशीला माझ्यासोबत असते सगळे माणसं. हे जायले ते सगळे. झाला काकाच्या दरबारात आपली वारी पूर्ण झाली असं सांगायला ये यायचं असते इथं. पिंटू भाऊ तुम्ही राहा माग, तुम्ही राहा वा. चला निघालो. कुठं टाकायचे पैसे?
आपल्या माणसाने लय पैसे टाकले सगळ्या नोटा.
नोटा कागदाच्या. लाईव्ह आहे इकडे चलते म्हणून लाईव्ह केले. दाजी.
ए आत्या घ्या घ्या पण काय झाले?
हा घ्या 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 आपण.
ए रामभाऊ चल इथं आपण घे.
हायता हायता.
गंगा गंगा
म्हणता
वाटे म्हणता गंगा गंगा
म्हणता
सकळ दोष जाते सकळ दोष जाती दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
टाळ कुठं वाजायले?
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
त्याची नाही मापुरी, त्याची नाही मापुरी. नामा म्हणे प्रदक्षिणा,
पालखी ताई. ना.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हा, दिसायला दिसायला.
कुठं? चला, व्हिडिओ काढतो आता.